जिल्हा वाहतूक शाखेची अवैध दारू वाहतुकीवर कारवाई, 4,65,000चा मुद्देमाल जप्त. जालन्यातील कन्हैयानगर चौफुली परिसरात इर्टिगा कारमधून परराज्यातून आणलेली विदेशी दारू जप्त करण्यात आली असून तब्बल 4,65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शुक्रवारी सायंकाळी 5 ते 7 वाजेदरम्यान ही कारवाई करण्यात आली. वाहन क्रमांक MH 03 CB 6947 या कारची तपासणी केली असता त्यामध्ये 9 बॉक्समध्ये 484 बाटल्या विदेशी दारूच्या सापडल्या. या दारूची किंमत तब्बल 1,15,320 रुपये इतकी आहे. वाहन चालकाचे नाव अंकित प्रभाकर वाघ, वय 25 वर्षे, राहणार कराड, तालुका जाफराबाद, जालना असे असून त्याच्याकडे दारू वाहतुकीचा कोणताही परवाना नव्हता. त्यामुळे आरोपीविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा आणि मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये एकूण 9 बॉक्स दारू आणि इर्टिगा कार मिळून 4,65,320 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस ठाणे चंदनझिरा यांच्याकडून सुरू आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून जिल्हा वाहतूक शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत चाटुरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक Ganesh Jadhav, police head constable Vijay Lokhande, police शिपाई राजेश शेळके, महेंद्र चौधरी, चालक गोरसिंग राठोड, नवनाथ पाटील आदींच्या पथकाने सदरील कारवाई केली आहे.